नमस्कार. आज बालदिन होता. मुलांनी अक्षरशः मला सरप्राईज दिलं म्हणता येईल. स्वतःच 50-50 रुपये काढून काय काय खाऊ घेऊन आले. मलाच माझ्याकडे अचानक असल्यामुळे मी पण काय घात मानसिकरित्या तयार नव्हते. मग घरात पपई होती, लाडू, पपई लाडू आणि मुठिया केलं होतं, ते दिलं आणि रोज सिरप हे माझ्याकडून आणि बाकी सगळं मुलांनी आणलं होतं. भरपेट सगळं छान असतं, पण एकत्र खाण्यामध्ये जी मजा असते ना, ती एकटे खाण्यामध्ये नसते. बघा, सगळ्यांनी अगदी जसं काय कधी बघितलंच नाही अशा पद्धतीने मला पाहिजे तुला पाहिजे करत सगळ्यांनी चट्टामट्टा केला सगळ्या गोष्टींचा. अगदी आवडीने खाल्लं. जे काय थोडं होतं सगळं लाडू बिडू सगळ्याचा हे करून टाकलं. इतका आनंद मिळतो ना, खरंच सांगते, एक तास कसा जातो कळत नाही. प्रयत्न करा तुम्ही पण तुमच्या आजूबाजूच्या मुलांना जमवून थोडंसं आनंद द्या आणि आनंद मिळवा. तुम्ही माझं ऐकता याबद्दल मी खूप आभारी आहे. बघा माझ्या मुलांची मस्ती.
हा सांगतोय, हा मला सांगतोय की वाज घे ना एकदा. थांबा.
चला आता पाणीपुरी बनवूया.
काकू तिखट नाही खात मी.
तिखट नाही.
आता तिखट द्या आजी मला. अरे
याने एक पण नाही खाल्लं.
आजी मला एक दे.
नाही, याने एक पण नाही खाल्ले बेटा.
आजी मला दे, मला पण दे ना. मी एकच खाल्लं. मी दोन खाल्ले.
अरे थांब, देणार सगळ्यांना.
आजी मला
अरे मी चांगलं मग मी पाच पाच सहा सहा करून दिले असते ना
प्रत्येकाला एक एक.
अरे हे तरी टाका ते तिखट तिखट आहे.
सगळ्यांना.
माझे हे दोघं खा.
ते घाल ना.
देऊ का? आजी मला एक दे ना. आजी मला एक दे ना. आजी आता मला द्या. आता आजी आता मला. आजी मला एक द्या ना.
आता विघ्नेशला.
अरे आजी मला केव्हा दिलीच आजी मला गोड नको.
विघ्नेशने नाही खाल्ले.
आजी आता मला आता मला. आजी मला दे ना मला.
आता नाहीये त्याच्यात, बघ एकच आहे हे तर शेवटचं विघ्नेशला.
आजी मला. आजी मला
मग कशी झाली की बघ.
आजी मी एकच खाल्लं वाटतं.
तू कशाला करतो सगळं पार्ट?
त्यांनी दूध आणलेलं.
त्यांनी दूध आणलेलं आहे.
त्यांनी आणलेलं आहे.
आजी मला ह्याच्यात द्या.